नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi, डहाणूरोड जनता सहकारी बँकेच्या 26 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी लोकप्रिय अशा जनता प्रगती पॅनलचा एक उमेदवार आहे. मित्रांनो, डहाणूरोड जनता सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमॅन हे मिहिर शहा यांच्या नेतृत्वाखाली मी 4 वर्ष काम केलेलं आहे आणि त्याच्या आधी पत्रकारिता करत असताना त्यांचा राजकीय सामाजिक प्रवास मी जवळून बघितलेला आहे. आता आम्ही परस्पर विरोधी उमेदवारी जाहीर केलेली असल्या कारणाने काही गोष्टींचा खुलासा करणं हा मला एक आवश्यक ठरतो. मिहिर शहा ह्यांचा मला आलेला अनुभव की मिहिर शहा हा सत्ता आणि सत्तापदासाठी कोणाचाही विश्वासघात करू शकतात असं मी म्हणू शकतो, स्वानुभवावरून म्हणू शकतो. कारण आज मिहिर शहा हे विद्यमान संचालक मंडळांपैकी 7 संचालकांना डावलून हे आमच्या विरोधी गटामध्ये सामील झालेले आहेत. कारमधून उतरून, मोटारगाडीमधून उतरून ते विमानात बसलेले आहेत. अर्थात 2016 साठी जे विमान धाडकन कोसळलं होतं त्या विमानात आज ते बसत आहेत. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, काही म्हणायचं नाही. पण त्यांची कारकीर्द तपासून पाहिली पाहिजे. तुम्हाला लक्षात येईल की त्यांचे वडील हे चंद्रकांतभाई शहा यांचं काम आम्ही जवळून बघितलेलं आहे. अतिशय निष्कलंक, सचोटीचा, प्रामाणिक माणूस. राजकारणात कशी लोकं पाहिजे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचे वडील होते. त्यांना आम्ही बघितलेलं आहे. मी माझ्या पत्रकारितेच्या जीवनात त्यांना जवळून बघितलेलं आहे. त्यांचे माझे खूप चांगले संबंध होते. मिहिर शहा हे 2012 साठीच्या निवडणुकीमध्ये डहाणू नगर परिषदेची नगरसेवक म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. ती निवडणूक स्वर्गीय राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली होती आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक उमेदवार होते. 2012 साली मिहिर शहा यांचा ना बँकेशी संबंध आला, ना समाजकारणाशी संबंध आला, ना राजकारणाशी संबंध आला. त्यांचं राजकीय आयुष्य 2012 पासून सुरू झालं. पण दुर्दैवाने त्या निवडणुकीमध्ये राजेश पारेख नगरसेवक म्हणून पराभूत झाले आणि मिहिर शहा हे त्यांच्या प्रभागातून विजयी झाले. आता राजेश पारेख हे नगराध्यक्षपदाचे दावेदार होते, परंतु त्यांचा पराभव झाल्यामुळे यांच्या नशिबाने त्यांना साथ दिली आणि राजेश पारेख यांचे चेले म्हणून नगराध्यक्षपदी यांची वर्णी लागली. त्यांनी 2.5 वर्ष नगराध्यक्षपदाचा जो त्यांचा कार्यकाळ आहे त्यावेळी पत्रकार म्हणून मी वेळोवेळी भाष्य केलेलं आहे. पुन्हा आठवणीत जर लोक विस्मृतीत गेले असतील तर काही मुद्दे मी यथावकाश सांगेल, आवश्यकता पडेल त्याप्रमाणे. पण त्यांचा जो 2.5 वर्षाचा जो कार्यकाळ होता त्या 2.5 वर्षामध्ये ते राजेश पारेख यांचं बोट पकडून राजकारणात आलेले असले तरी त्यांच्याशी निष्ठा बाळगून नव्हते, हे मी तुम्हाला प्रत्यक्ष साक्षीदार आहे त्या गोष्टीचा, हे सांगू शकतो. पण ते राष्ट्रवादीचे नेते आनंदभाई ठाकूर यांच्या मर्जीमध्ये जाऊन बसले आणि आनंदभाई ठाकूर यांना सुद्धा त्यांची नगराध्यक्षपदाची जी कारकीर्द आहे ती फलदायी वाटली. त्यांचं ते आवडते एक कॅन्डिडेट होते आणि त्याच्या मागची कारणं मी तुम्हाला सांगेल आवश्यकता पडली तर. तर त्याच्यामुळे आनंद ठाकूर यांना असं नगराध्यक्ष असाच पाहिजे, कारण तो फलदायी आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे होत होत्या. पुढे त्यांचं 2.5 वर्ष कालावधीचं पद संपलं आणि पुढे 2.5 वर्ष नगराध्यक्ष पद जे आहे ते इतर मागासवर्गीय महिलेसाठी राखीव असल्याकारणाने कोणाचाही नाईलाज होता, आनंदभाई पण त्यांना नगराध्यक्ष पदावर बसू शकत नव्हते. त्या दरम्यानच्या काळामध्ये 2016 साली डहाणूरोड जनता सहकारी बँकेच्या निवडणुका लागल्या. राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली आणि त्या पॅनलमधले म्हणजे राजेशभाई पारेख यांच्या पॅनलमधले 15च्या 15 उमेदवार निवडून आले, भरघोस मताने निवडून आले. आणि भरत राजपूत जे त्यावेळी विद्यमान चेअरमॅन होते बँकेचे, त्यांच्या संपूर्ण पॅनलचा दारुण पराभव झाला. त्यावेळी त्यांची निशाणी होती विमान, ते विमान कोसळलं होतं. आज मिहिर शहा हे मोटर कारमधून, मोटर गाडीमधून खाली उतरून विमानामध्ये बसलेले आहेत. असो, त्यांना आमच्या शुभेच्छा, त्याच्याविषयी काही म्हणायचं नाही. तर मिहिर शहा हे 2016मध्ये राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढले आणि बँकेचे संचालक झाले. चेअरमॅन पद वगैरे त्यांना दूर दूर होतं, बँकिंगशी त्यांचा काही संबंध नाही. परंतु लगेच 2017 साली जी डहाणू नगर परिषदेची निवडणूक आली, त्या निवडणुकीमध्ये राजेश पारेख यांच्या राष्ट्रवादी पक्षाशी दगाफटका करून ते भाजपच्या रस्त्याने गेले. भाजपच्या रस्त्याने जाताना आधी त्याने भाजपच्या दिशेने त्यांचे मित्र रवींद्र फाटक यांच्या नगराध्यक्षपदासाठीच्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केला होता. जसं रवींद्र फाटक यांना यश मिळतं तसं रवींद्र फाटक यांच्याशी विश्वासघात करून त्यांनी त्यांच्यासमोर अंतर्गत स्पर्धेमध्ये स्वतःची उमेदवारी पुढे केली आणि मग जे व्हायचं तेच झालं की दोघांनाही उमेदवारी मिळाली नाही. मग ते पुन्हा राष्ट्रवादीतून माघारी फिरले. राष्ट्रवादीचे आनंदभाई ठाकूर हे त्यांच्यावर खुशच होते. त्यांच्या नगराध्यक्ष पदाचा जो कार्यकाळ होता तो आनंद ठाकूर यांना फलदायीच होता आणि त्याच्यामुळे आनंद ठाकूर यांनी त्यांना welcome केलं. आणि कुठेही तुम्ही फिरून आलेले असलात, कोणाशीही विश्वासघात केलेला असलात, त्यांच्या पार्टीशी विश्वासघात केलेला असला तरीसुद्धा मिहिर शहा यांना त्यांनी पदरात पाडून घेतलं, त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, कारण की मिहिर शहा हे खर्च करतील आणि निवडून आले चुकून तर त्याच्यात आनंदभाई यांचं नाव होईल. आनंदभाईंना तर काही कष्ट करायचे नाही, जिंकून आला तर श्रेय, पडला तर मिहिर शहा पडतील. आणि आनंदभाईंनी एकदम सोपा निर्णय घेऊन त्यांना उमेदवारी दिली. लोकांनी मात्र त्यांना जोरदार पराभूत केलं आणि तिसऱ्या क्रमांकाच्या मतावर आणून पराभूत केलं. हा झाला 2017पर्यंतचा भाग. पुढे 2020च्या दरम्यान राजेश पारेख यांचं निधन झालं आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांचे हे विश्वासू सहकारी म्हणून सुद्धा, कथित विश्वासू सहकारी, लोकांना वाटलं की हे त्यांचे विश्वासू सहकारी होते, या भावनेतून संचालक मंडळांनी मिहिर शहा यांना चेअरमॅन पदावर बसवलं आणि मिहिर शहा यांचा 2020पासून चेअरमॅन पदाचा कार्यकाळ सुरू झाला. पुढे विश्वासघात टप्पा क्रमांक 2 पुढच्या भागात. Thank you.